आता बरोबर दिसते का?
हम्म. थांब हं. थांब, आता हात घे. थांब सोनी. ए दीदी, हे हात घे, हे पदर घे.
हां, थांब ना, मला एवढं जरा नीट करू दे मागून.
हम्म. हे घे.
हे पकड.
ते नाही बघ, घालायलाच लागेल ते.
हो.
हम्म. बरी आहे, बरी आहे. घे अजून थोडं. हा.
बस.
हम्म. थांब आता. आता इथून कुठं दिलं होतं?
हां, थांब थांब थांब, खालचं घेतलंस तू. हां, आता बघ असं.
हम्म. थांब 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 थांब, ते नको. हम्म. कुठून ते फुल कुठे आहे ते?
थांब जरा एक मिनिट.
खूप वर घेऊ नको, हे बघ, हित नाही घे.
सोड सोड, ती सोड मिरी.
एवढी तर हवीच ना.
हम्म.
पदर खूप झाला ग.
तो वरती पण येईल ना डबल करून?
डोक्यावर पण येणार ना, मी डोक्यावर पण घेणार ना.
डोक्यावर देऊ नाही तर नाही देऊ.
पण इथं तर येईल ना खांद्यावर.
थांब.
हम्म.
घालू का मिऱ्या?
हा, घे करायला मिरी.
मला इकडने नाही जमत.
जर मी घेते.
थांब, इकडने मग घालते.
किती गेले तिच्या?
झिरो.
येतील, थांब.
थांब, मी घेते.
नाही, थांब.
थांब, ते होतंय ते बरोबर.
अजून एक घे मम्मी, म्हणजे इथं जो तू म्हणतेस ना निघालेलं आहे.
काय इकडने घ्यायला लागल ग ताणून.
ते ताणून घेते ना, थांब, ते घ्यायलाच लागणार आहे ताणून. हे पकड, मी ताणून घेते, थांब.
हे बघ, असं इथं बांधाव.
थांब ना, हे पहिले वरती पकड मम्मी नीट, हे नीट करायला लागणार आहे,
कुठे ते?
दुसरी नाही ती बांध बसेल का?
थांब.
ती नाही बसणार, कॉटनची घ्यायला लागेल.
थांब, मी ते नीट साईड साईड नीट करते.
हम्म. आता आली बघा.
हम्म. मग मगाशीच उभी करायला पाहिजे होती, तर पिन लाव.
थांब जरा, करते ना.
मग ती नीट बसेल बरोबर. पिन आहे का?
पिन दे ग.
आता काढल्या होत्या ना.
अगं ह्यात होती ना पिन.
हे बाय बाय बाय.
दे.
दे पिन.
आपण द्यावं खालच्या पिना.
एकच आहे मला.
ह्यात आहेत का बघ.
नाही.
ह्यात होतं ना.
त्यात दिल्या मम्मीला. त्या आतमध्ये असते आता त्या.
इथं वर एक लावावं लागेल ते.
हम्म.
इथं पकडा. थांब, ते बरोबर आहे आता. थांब,
थांब थांब, निघाले.
घेऊ पकडू.
एक मिनिट थांब मम्मी. हां, आता घे.
बघ वर उचलून धर. उचलून धरली.
हम्म.
ते आता पप्पांना ना घट्ट हो जरा एक रशी बघा ना घट्ट.
पप्पा, एक ह्याची कॉटनचीच बघा. त्यात नाही जाणार आहे.
तिथं पिन लाव ना वर एक.
नाही नाही, थांब मम्मी, अजून एक घ्यायला लागणार आहे.
अजून एक मी घ्यायला.
कपडा देऊ का कॉटनचा फाडून?
मग कॉटनचाच घ्या.
पातळ द्या मग दिला तरी.
पातळ देतो ना कॉटनचा फाडून.
लांब द्या.
हा, द्या. हम्म, आता बरोबर आले. फक्त इथे नंतर फिनिशिंग करू इथे नंतर आपण.
मागाशी ह्याच्या टेबलवर ठेवायला पाहिजे. हा, नंतर फिनिशिंग करता येईल ना.
इकडे घे, इकडे घे असे.
हा, हे हे मस्त आहे कॉटनचं.
किती झाले? जरा बांधा पप्पा.
कुठं बांधायचं मला सांगा.
तिथं बांधा.
इथं बांध.
ती पदर आहे ना, पदरच्या आतमधून घ्या पप्पा.
इकडे मागच्या साईडला बांधू का? हो, मागच्या साईडला बांधायचं.
हा, मागच्या साईडला बांधा.
तिच्या नाहीतरी कंबरपट्ट्याने झाकून जाईल ना.
हम्म.
वरती ते तसंच ठेवून घेते.
हा, ते पिन लावून ठेवू.
हा, म्हणजे निघणार.
पिन लावला ना. ए पूजा, त्या पूजा ताई आवाज दे.
पिन नाही लावलं, पिन लावायचंय वरती. पिन इशा त्यात आहे का पिन बघ.
ए पूजा, दे ना आवाज.
ए पूजा ताई,
पिन असा दे दे ना.
टाईट बांधा पप्पा.
बघून.
छोटा आहे.
अरे
सरकू का जरा इथे?
हा, हा, शिका जरा.
हम्म, नाही तुम्हाला बांधायला जमल बरोबर.
बस.
हम्म. पिन लावतो का?
बस.
घट्ट बांधले ना?
हा, घट्ट बांध, सोड.
हा, आता इथं पिन लावते.
थांबा.
गाठ मारू का इथं?
हम्म.
हा एवढा मोठा असं बाहेर का ठेवलाय पिन दाखवायला?
हा, तुला इथं वरती लावलाय ना पिन.
काय रे इथं? हम्म.
छोटा मोठेवाले नाही ते.
अजून पाहिजे? मोठं नाही, छोट्याच आहे.
खोला पप्पा.
मोठे आपले कुठे ठेवले?
अगं सिंगलच करून लाव ना.
ते पडणार खाली.
टोकच गेलेले वाटतं पिनांचे.
नको ना टेन हे करू मग.
दुसरा दे.
असू दे, असं जरी लागला तरी चालेल सिंगल.
सिंगलच लावते मी. साडी पिन्स वगैरे आहेत का?
ते होते ना ब्रोचवाले.
साडी पिन होती ना तू दिलेले ते त्या.
बघा.
थांब जरा, थांब जरा, त्याला हे येईल, कमरपट्टा येईल.
थांब जरा थांब.
हम्म, ते पदर पदर.
बघू.
इकडचे नीट करा ना मीरा.
होती का चालू ताई पाणी? पा- पाणी चालू केलं होतं त्यांनी?
हा केलता.
केलं होतं ना?
हा केलं बंद आहे ना पाणी?
हा, पाणी आहे नाही म्हणलं, केलं होतं का नाही?
ते नीट कर.
अगं तिला ब्लाऊज ब्लाऊज
नको, राहू दे की. हा चालतंय की, त्याला काय होतं? नाही चालत.
चालतोय की.
कुठे दिसून यायचे तेव्हा?
हाता पण घालता येत ना ब्लाऊज.
<laughs> हा, आता काय वरतून वरतून घाल.
हा, वरून घालता येते की.
अहो, वरून घालते तर आता साडी घातली ना.
ते काढायचं ना फक्त हात काढायचा.
अगं ते खरंच ब्लाऊज घालायचं राहिलं ना तिचं.
हात घालायचा, हात काढायचा आणि ब्लाऊज.
अं.